आणि आता बातम्या सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीच्या राजेंद्र नगरमधून. दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस होत असल्या कारणानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. दिल्लीतील जुनं राजेंद्र नगर भागात देखील ठिकठिकाणी पाणी साचलंय. हा परिसर यूपीएससी परीक्षेच्या यावेळेस यूपीएससी परीक्षेच्या कोचिंग सेंटरसाठी ओळखला जातो आणि इथे शेकडो यूपीएससीची शिकवणी देणारे वर्ग देखील आहेत. यापैकीच एका IAS coaching सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्यानं काही यूपीएससीचे विद्यार्थी अडकले होते. दिल्लीतील भाजपा खासदार बांसुरी स्वराज आणि दिल्ली मनपाचे महापौर शेली ओबेरॉय यांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्याची पाहणी केली आहे. खासदार स्वराज यांनी या घटनेसाठी आम आदमी पक्षाच्या सरकारलाही दोष दिलाय. दरम्यान यावेळेस काही विद्यार्थ्यांनी आता दिल्लीत आंदोलन देखील सुरूच केलंय.
इधर ही रहते हो?
हाँ जी, इधर ही रहता हूँ मैं।
आप लोग अभी प्रोटेस्ट कर रहे हो. अभी यहाँ पे जो राव IAS है उसके बेसमेंट में पानी आया है. हाँ, उसके बेसमेंट में पानी आया है जिसमें 3 लोगों की मृत्यु हुई थी और 12 से 14 लोग रेस्क्यू किए गए हैं.
हाँ जी सर. जी सर. जी.
तो आप इस घटना को कैसे देखते हैं, किसको जिम्मेवार मानते हैं और आपकी डिमांड क्या है?
जिम्मेवार तो सर MCD है, जिन्होंने मतलब ये मैप पास करा होगा तो सेफ्टी मेजर्स नहीं उन्होंने देखे, नेग्लिजेंस है ये प्रॉपर उनके बिहाफ पे। मतलब इनमें से MCD की और राउज IAS की एडमिनिस्ट्रेशन की दोनों की गलती है। ये जॉइंट लाइबिलिटी होनी चाहिए इनके दोनों की, ये दोनों लाइबल है।
आपकी डिमांड क्या है, आप क्या चाहते हैं?
हमारी डिमांड है भी एक बार हम जैसे रात से ही यहीं प्रोटेस्ट कर रहे हैं तो किसी ने भी आके, कोई हायर ऑफिशियल आके, किसी ने भी हायर अथॉरिटी ने हमसे एक बार भी बात नहीं करी। डेथ टोल तक नहीं हमें कंफर्म करा गया। हमें एक्सपेक्टेशंस है कि डेथ टोल में भी इससे ज़्यादा हो सकता है, क्योंकि बहुत 2-3 लोगों की न्यूज़ अभी फ्रेंड्स सर्कल में आ रही है कि अभी तक मिसिंग है, तो अभी पता नहीं चल रहा। हमें एक्सपेक्टेशन अब ये लग रहा है कि डेथ टोल और हो सकता है, क्योंकि उस टाइम पे यहाँ पे बैरिकेटिंग कर रखी थी जब रेस्क्यू चल रहा था NDRF का, तो कोई भी वहाँ जा नहीं सकता था, तो किसी को मतलब कुछ नहीं पता। जो हमें पुलिस ने बताया है हम मतलब वही मान रहे हैं अभी तो।
ठीक है, सर आप आ जाओ आगे.
जी सर।
तर या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत आहेत. रामराजे, आपण पाहतोय दिल्लीमध्ये राजेंद्र नगरमध्ये मुसळधार असा पाऊस झाला आणि या पावसामध्ये यूपीएससीची शिकवणी देणारी वर्ग आहेत, याच ठिकाणी तिघांचा मृत्यू झाला. हे विद्यार्थी रात्रीपासून आंदोलन करतायत. नेमकं काय म्हणणं आहे या विद्यार्थ्यांचं?
बिलकुल, ओल्ड राजेंद्र नगर या भागामध्ये लाखो विद्यार्थी राहतात आणि UPSC pass होऊन अधिकारी बनण्याचं स्वप्न घेऊन इथे हे विद्यार्थी आलेले आहेत. पण इथल्या ज्या कोचिंग क्लासेस आहेत किंवा लायब्ररी आहेत की जिथे उशिरापर्यंत मुलं अभ्यास करतात, 24 तास लायब्ररी चालू असते, परंतु त्यांचे सेफ्टी मेजर्स जे आहेत ना ते कुठेतरी घेतले नसल्याचं दिसून येते. निष्काळजीपणा झालेला आहे आणि म्हणूनच ही घटना झालेली आहे. पाण्याचा फोर्स जो आहे तो तळघरात जात होता आणि तिथेच कोचिंग क्लासेस होतं, त्यामुळे विद्यार्थ्यांना बाहेर निघणं कठीण झालं आणि आतमध्ये पाण्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आणि माहिती अशी मिळते की तिथला वीज पुरवठा जो होता तो सुद्धा नंतर खंडित झाला होता, परंतु त्यापूर्वी काही विद्यार्थ्यांना करंट लागला असल्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. परंतु यावरून आता वेगळं राजकारण सुरू झालेलं आहे आणि भाजपच्या खासदार आणि आम आदमी पार्टी यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. परंतु विद्यार्थ्यांचं हेच म्हणणं आहे की अनेक इथे हजारो अशा प्रकारचे क्लासेस आहेत, लायब्ररी आहेत, त्यामध्ये सेफ्टी मेजर्स असावे, त्याची परवानगी घेतलेली आहे का हे तपासणं गरजेचं आहे. कारण हजारो लाखो फीस या विद्यार्थ्यांकडून घेतली जातात, परंतु त्यांच्या जीवाची रक्षा करण्यासाठी सेफ्टी मेजर जे आहेत ते मात्र पाळले जात नाहीयेत. असाच हा सर्व विद्यार्थ्यांचा रोष आहे.
निश्चितच रामराजे, या घटनेसंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.